नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. बरेच मित्र आहेत आपला व्हिडिओ पाहतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे या ठिकाणी जात आहे हायब्रिड सोयाबीन आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीत दर तीन हजार सातशे पाच रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल. बघा अमरावती या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, आवक आलेली चार हजार सहाशे पंच्याण्णव क्विंटल, जास्तीत दर तीन हजार नऊशे छप्पन रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. अमळनेर जळगाव या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. मेहकर बुलढाणा या ठिकाणी जातं लोकल सोयाबीन, जास्तीत दर तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जातं पांढरा सोयाबीन, आवक आलेली दोनशे पस्तीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार बत्तीस रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जातं पिवळा सोयाबीन, जास्तीत दर चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जातं पिवळा सोयाबीन.